हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथं मी पुलाव बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला कांदा, लसूण, टमॅटो आणि इथं भाज्या लागणार आहेत. तुम्ही कुठलीही भाजी घेऊ शकत घेऊ शकतात. मी इथे आता कुकरमध्ये तेल गरम केले, त्याच्यानंतर जिरं, राई आणि खडी मसाले, लसूण टाकला आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ह्याच्यानंतर आपण इथं कांदा ॲड केलेला आहे, त्यासोबतच आपण टमॅटो ॲड करणार आहे आणि लागलीच तर अजून तुम्ही सुद्धा काही अजून गोष्टी ॲड करू शकतात. सो इथे कांदा टमॅटो कांदा परतून घ्यायचा आहे. ह्याच्यानंतर मी टमॅटो टाकणार आहे. आणि माझ्याकडे शिमला मिरची पण होती, सो मीही ती पण ॲड करणार आहे, पुढे दिसेलच तुम्हाला. आता इथे टमॅटो ॲड करायचं आहे. टमॅटो ॲड केला आहे, शिमला मिरची पण इथे ॲड करते मी. त्यानंतर इथं आपल्याला भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे मी फ्लावर, वाटाणा आणि का हे गाजर, बटाटा हे ॲड करणार आहे. मी हे सगळं घेतलेलं आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये अजूनही ॲड करू शकतात. सो आता ह्याच्यानंतर आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत आणि हळद ॲड करायची, चवीनुसार मीठ ॲड करायचे आपल्याला आणि मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हा मसाला ॲड करते, बिर्याणी मसाला. सो मी हा ॲड करणार आहे. इथं मी हा मसाला ॲड करणार आहे. सो मसाला आपल्या चवीनुसार ॲड करायचा आहे. हा पुलाव मसालाच आहे, फक्त मी ह्याच्यात हळद आणि मीठ आणि हा पुलाव मसाला ॲड केला आहे. एक नंबर भा मसाला भात बनतो, पुलाव बनतो. तुम्ही नक्की ट्राय करा हा मसाला. त्यानंतर आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. सो मी इथे थंडच पाणी यूज केलं आहे. त्यानंतर आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. प्लस नंतर ना आपल्याला इथं कुकर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण बघूया पुलाव किती छान होते बघा. दिसायलाच किती छान दिसते, तर खायला आहा मस्त लागेल. सो इथं आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि बघूया थोड्याच वेळात. For watching video, bye.